धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर या ठिकाणाहून आताची एक धक्कादायक आणि भयंकर अशी घटना समोर आलेली आहे. या घटनेने संपूर्ण तुळजापूर परिसर, संपूर्ण धाराशिव आज हादरून गेलेला आहे या धक्कादायक घटनेने. तुळजापूर म्हटलं की आपल्या सर्वांना माहिती आहे, आराध्य दैवत कुलस्वामिनी. नवीन लग्न झाल्यानंतर तुळजापूरला आई भवानी मातेचं दर्शन घ्यायला जातात. कुलस्वामिनीचा आशीर्वाद घेऊन नवीन संसाराची सुरुवात करतात. त्यासाठी असंख्य संख्येने योग काळ पाहून, सणवार पाहून दर्शनासाठी जातात. आईचा आशीर्वाद घेतला की संसारामध्ये भरभराट येते. यासाठी आईचा आशीर्वाद घेण्यासाठी, तुळजा भवानी मातेला भेट देण्यासाठी, तिच्या चरणावरती माथा टेकवण्यासाठी तुळजापूरला अनेक भाविक लाखोच्या संख्येने जात असतात. तेथे आईला नैवेद्य देऊन तिची तृप्ती करतात आणि आशीर्वाद घेऊन परत येतात. महाराष्ट्रातील जागृत देवस्थान तुळजापूर, तुळजा भवानी आई या ठिकाणी ही आज एक घडलेली भयंकर घटना आज समोर आली आणि तुळजापूर येथे ह्या घडलेल्या घटनेमुळे आज संपूर्ण भाविकांमध्ये दहशतीचं आणि भीतीचं वातावरण हे निर्माण झालेलं आहे. नक्की या तुळजापूर पवित्र तीर्थक्षेत्र ठिकाणी नेमकं घडले काय आणि या घटनेमुळे नागरिक भयभीत कशामुळे झालेले आहेत आणि तुळजाभवानी आईच्या या पवित्र सानिध्यामध्ये, पवित्र परिसरामध्ये नेमकं घडले काय, तर एक धक्कादायक बातमी समोर येते धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर येथून. तुळजापूर येथे फोर व्हीलरमध्ये निलंग्याहून 4 ते 5 नागरिक, त्यामध्ये 2 महिला आणि 3 पुरुष असं निलंग्यावरून तुळजापूरला निघाले. तुळजापूरला गेले देखील, तुळजापूरला दर्शन देखील केलं आणि दर्शन झाल्यानंतर आता ही एक घटना नाही तर अशा अनेक घटना आज समोर आलेल्या आहेत आणि त्यामुळे आज नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण झालेलं आहे. तर निलंग्याहून निघालेलं हे कुटुंब तुळजापूरमध्ये पोहोचलं, तेथे दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर आराम देखील केला आणि पहाटेच्या सुमारास तिथून गावी परतण्यासाठी निघाले. तुळजापूरच्या बाहेर येताना धाराशिवच्या अगोदरच त्यांना एक घाट लागतो. त्या घाटामध्येच त्यांची अज्ञात युवकांनी, 2 ते 3 युवक होते, त्यांच्याजवळ धारदार शस्त्र देखील होते. त्यांनी ती फोर व्हीलर अडवली आणि धारदार शस्त्राचा धाक दाखवत गाडीतून खाली उतरण्यासाठी त्यांना धमकी दिली. गळ्यावरती धारदार शस्त्र ठेवले आणि गळ्यातील, कानातील, नाकातील सोनं दागिने संपूर्ण काढून आम्हाला द्या, नाहीतर आज आम्ही तुम्हाला मारून टाकू अशी धमकी देण्यात आली. या धमकीच्या जोरावरती तेथे हातापाई देखील झाली, बोलाबोली झाली आणि ते गाडीमध्ये जे 2-3 पुरुष होते त्यांनी देखील तेथे धकाधुकी करण्यात आली. त्यामध्ये महिला गंभीररित्या जखमी देखील झाल्या, परंतु गळ्यातील मिनीगंटल असतील, झुंबर असतील हे ओढून त्यांना झटके देऊन काढण्यात आलं. त्यामुळे महिला अनेक गंभीररित्या जखमी देखील झालेल्या आहेत. त्यानंतर चोरट्यांनी तिथून पळता पाय घेतला आणि रोख रक्कम रोकड घेऊन 2 ते 3 तोळे सोनं हे लंपास केलं. त्यानंतर त्यांनी ताबडतोब तुळजापूर पोलीस स्टेशनमध्ये परत जाऊन तक्रार नोंद केली अज्ञात चोरट्यांविरोधात. परंतु ही एकच घटना नाही तर यामध्ये अजून एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. धाराशिव शहरामध्येच राहणारी, धाराशिव शहरामध्ये राहणारी शिल्पा गवळी यांच्यासोबत देखील अशीच एक घटना समोर आलेली आहे. त्यांचं देखील 2 ते 3 तोळे सोनं हे या चोरट्यांनी धारदार शस्त्राच्या धाकाच्या जोरावर हे लुटमार करताना आपल्याला दिसून येतात. निलंगा तालुक्यातील सतीश बिडवे यांच्या कुटुंबावरती देखील आज हा हल्ला करण्यात आलेला आहे. तुळजा भवानी मातेच्या दर्शनासाठी आलेले हे भाविक यांच्यावरती हा झालेला हल्ला पाहून पोलिसांमध्ये तक्रार केली. पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला, तपासाचे चक्र फिरवले, परंतु या घटनेमध्ये या घटना जशा बाहेर आल्या तशाच बाहेर गावून तुळजापूरला जाणाऱ्या भाविकांमध्ये आज भीतीचं वातावरण, दहशतीचं वातावरण हे निर्माण झालेलं आहे. रात्रीच्या वेळचा प्रवास हा जीवावरती बेतत आहे. तुळजा भवानी मातेच्या या पवित्र पावनभूमीमध्ये चोरट्यांनी असा धुमाकूळ घातलेला आहे की नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण हे निर्माण झालेलं आहे. यामुळे पोलिसांना नागरिकांनी, धाराशिव असेल, तुळजापूर असेल, सर्वांनी नागरिकांनी पोलिसांमध्ये एक विनंती केलेली आहे, या चोरट्यांचा लवकरात लवकर बंदोबस्त करा, नाहीतर या भीतीपोटी भाविक भक्त तुळजापूरला येणं देखील बंद करतील. लवकरात लवकर या चोरट्यांना जेलबंद करावे आणि कडक शिक्षा करावी, नाहीतर भीती नागरिकांमधील भीती ही कायम राहील आणि तुळजाभवानी मातेच्या दर्शनापासून वंचित होतील, असा आग्रह देखील केला, विनंती देखील केली. पोलिसांनी तपासी चक्र फिरवले. सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे कुठे दिसतात का हे चोरटे हे पाहण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु आडमार्ग असल्यामुळे आणि घाट असल्यामुळे तेथे सीसीटीव्ही कॅमेरा नसल्यामुळे चोरट्यांचा तपास अद्याप लागलेला नाही. परंतु याविरुद्ध पोलिसांनी रात्रीचा दौरा हा धाराशिव ते तुळजापूर या 23 किलोमीटरच्या अंतरामध्ये सुरू केलेला आहे. पोलिसांनी नागरिकांना धीर देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे कोणीही काळजी करू नये, इथून पुढे काळजी घेतली जाईल असं देखील सांगण्यात येत आहे. ही आजची भयंकर अशी घटना समोर आलेली आहे. दोन कुटुंबांवरती चोरट्यांनी केलेला हा जीवघेणा हल्ला आज धक्का देऊन जातो. तुळजापूर आई भवानी, तुळजा भवानी माता यांच्या पवित्र अशा पावनभूमीमध्ये चोरट्यांनी घातलेला हा धुमाकूळ आणि दरोडे हा काळीज हेलावून टाकणार आहे. चोरट्यांना आई भवानी मातेची भीती न ठेवता त्यांनी हा चढवलेला हल्ला आज नागरिकांना दहशतीमध्ये घेऊन जातो. एकूणच ही घडामोडी आज तुळजापूर येथून येत आहे समोर. धाराशिव जिल्ह्यातील ही भयंकर घटना. या घटनेबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि दिवाळीच्या पिरियडमध्ये होणारी गर्दी आणि जमाव याचाच गैरफायदा घेऊन बाहेरून येणाऱ्या भाविकांवरती चोरट्यांनी केलेला हा हल्ला आहे. दिवाळीच्या पिरियडमध्ये अनेक भाविक दर्शनासाठी जात होते आणि याच पिरियडमध्ये आज ही घटना समोर आलेली आहे. या घटनेबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कळवा. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. भेटूया पुढील अशाच एका नवीन न्यूज सोबत. तोपर्यंत धन्यवाद.